आज आपण मुंबईतील एक विशेष बातमी पाहणार आहोत, ज्याने सगळ्यांचे लक्ष वेधले आहे. मुंबईतील कांदिवली येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युनिसिपल जनरल हॉस्पिटलने एक नवीन विक्रम प्रस्थापित केला आहे. येथे केवळ 24 तासांत 35 बाळांचा जन्म झाला. हा आकडा हॉस्पिटलच्या मागील 30 बाळांच्या विक्रमापेक्षा खूप जास्त आहे. ही घटना 21 ऑगस्टच्या सकाळी 8 वाजल्यापासून 22 ऑगस्टच्या सकाळी 8 वाजेपर्यंतची आहे. या रुग्णालयात पालघरपासून ते माळपपर्यंतचे रुग्ण उपचारासाठी येतात, जिथे आरोग्य सेवांची कमतरता आहे. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजय गुप्ता म्हणाले, त्या दिवशी अनेक गुंतागुंतीची प्रकरणे आली होती, ज्यात आईच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकला असता, परंतु आमच्या डॉक्टरांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमांमुळे सर्व माता आणि बाळं सुरक्षित आहेत. बोरिवली येथील भगवती रुग्णालय नूतनीकरणाच्या कामामुळे पूर्णपणे सुरू नसतानाही हा विक्रम झाला. या घटनेने सरकारी रुग्णालयही उत्कृष्ट काम करतात आणि आपत्कालीन परिस्थितीत लोकांचे प्राण वाचवू शकतात, हे सिद्ध केले आहे.